त्याचबरोबर पाटील सर, सर्वच उपस्थित, देशपांडे वगैरे सर्वच आमच्या कॉलनीतले. मी आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या कॉलनीच्या वतीने तुम्हाला एक शंभर टक्के मतदान पूर्णपणे देण्याचं आम्ही वचन देतो. हे कारण असं की शिंदे परिवार आणि एकंदरीत ह्या शिवम कॉलनीचे आमचे ऋणानुबंधाचे संबंध आहेत. गेले अनेक वर्षापासून आम्ही एकत्र आहोत. म्हणजे विशेषतः संजय शिंदे ज्यावेळेला या भागातून नगरसेवक झाले होते, त्यावेळेला या भागाचा त्यांनी विकासाच्या दृष्टीने खूप मोठी मदत या कॉलनीला केली होती. म्हणजे सुरुवातीचा काळ मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळेला आपण कॉर्नरपासून येत होतो त्यावेळेला एक पाऊल काढायचा आणि दुसरा पाऊल टाकायचा, अशा चिखलातनं आम्ही हा सगळा प्रवास केलेला आहे. अशा वेळेला त्या काळात त्यांनी आम्हाला या ठिकाणी रस्त्याचं काम असेल, लाईटचं काम असेल, गटाराचं काम असेल, सर्व प्रकारची कामं त्यांनी या ठिकाणी न काहीच वेळ घेता त्यांनी कामं केलेली. त्यानंतरच्या काळामध्ये त्यानंतरच्या काळामध्ये किशोर शिंदे यांनी सुद्धा आम्हाला त्याच पद्धतीचं सहकार्य केलेलं आहे. म्हणजे मला तर असं म्हणायचं होतं की या ठिकाणी त्यांनी प्रचाराची सुद्धा येण्याची आवश्यकता नव्हती, इथे वेळसुद्धा वाया घालायची वेळ नव्हती, कारण हा शंभर टक्के बालेकिल्ला हा संजय शिंदेंचा आणि किशोर शिंदेंचा आहे. कारण मी आपल्याला जाणीवपूर्वक सांगतो की गेल्या वेळेला जी टस्सल होती, अशा टस्सल असलेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना शंभर टक्के मतदान या कॉलनीतनं झालेलं आहे. हीच परंपरा अखंडपणे पुढेही चालू राहील. आम्हाला फक्त या पुढच्या काळात सुद्धा आम्ही त्यांच्याशी जे आमचे नातं आहे ते असं अखंड राहील आणि आमची कॉलनी ही नेहमी त्यांच्या सदैव कुटुंबाच्या पाठीमागे राहील. आज त्यांच्या वतीने त्यांच्या सौभाग्यवती प्रथमच या निवडणुकीच्या निमित्ताने उभे राहतात. मला खात्री आहे की किशोर शिंदेंची किंवा संजय शिंदेंची पुण्याई त्यांच्या पाठीशी असल्यामुळं हे त्यांना भविष्यातल्या त्यांच्या एकंदरीत या वाटचालीला खूप पूरक ठरेल. आणि हा संपूर्ण भाग जो आहे ते एक संघ आहे. म्हणजे आमचे पोपट कुंभार पोपट कुंभारसुद्धा उमेदवार होते. खरं तर त्यांनासुद्धा त्यांचं काम या भागामध्ये आहे, परंतु शेवटी मनमिलनामध्ये आज दोन्ही महाराजांचं जे या भागावरती किंवा या सगळ्या सातारावरती वर्चस्व आहे, या दोन्ही.